शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher आणि मेहर ट्रेडिंग कंपनी अ, या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहेत. आज धना शेपूचे काय लिलाव होणार आहे, त्याच्या अगोदर आपण आज आवक काय झालेली आहे याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज मार्केटला अ, मोठ्या प्रमाणात अ, धना आलेला आहे. त्याच्या खालोखाल मेथी पण भरपूर प्रमाणात आलेली आहे आणि थोडीफार प्रमाणात कांदापात आलेली आहे आणि शेपू पण तरी थोडेफार बरी बऱ्यापैकी आलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आवक झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, ज्या शेतकऱ्यांनी आपलं LokBharari Yash Meher हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच अ, ट- मेहर ट्रेडिंग कंपनी हे इन्स्टा अकाउंट फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या आणि आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना पण, बांधवांना पण, नातेवाईक मित्रमंडळींना पण शेअर करत जा. कारण या या अकाउंटवर आपण दररोज अ, धनामेथी शेपूचे LIVE लिलाव प्रसारित करत असतो. ज्या शेतकऱ्यांना आपलं नवीन ठिकाणचं लोकेशन माहीत नसेल, मार्केट नवीन ठिकाणी भरते, त्यांनी आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस एक पिवळ्या पट्टीमध्ये मोबाईल नंबर आपण दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. आणि थोड्याच वेळात आता आपण अ, लिलाव चालू होणार आहेत, लिलाव पाहायला जाऊया.
पाचशे पंचवीस, पाचशे तीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर,
पाचशे सत्तर मेथीचा बाजार शंभर जोड्यांसाठी.
पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे अकरा, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे नव्वद, सातशे नव्वद, एक, आठशे एक, आठशे एक, आठशे इकडं पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे
पाचशे सत्तर मेथीचा बाजार शंभर जोड्यांसाठी. सातशे एकावन्न मेथीचा बाजार शंभर जोड्यांसाठी. आठशे एक मेथीचा बाजार शंभर जोड्यांसाठी.
नव्वद, अकरा,
नव्वद, सहाशे एक, पंचवीस, सहाशे तीस, एकावन्न, सत्तर, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे
अकरा, साठ, बाबू जाधव.
सातशे साठ मेथीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
सत्तर,
सातशे नव्वद मेथीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
आठशे, नऊशे, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, कवडी कवडी, एक हजार एकावन्न, साठ, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे बारा, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस,
आडतदार बिघडलाय बघा, ते कवळी कवळी म्हणतंय.
तेरा पंचवीस अ, कांदापातीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस,
सहाशे चाळीस मेथीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
साठ, सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी,
सहाशे ऐंशी मेथीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी. गावठी
पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे एकावन्न, पाचशे, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे
सहाशे एक मेथीचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
पंचवीस, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस,
सहाशे तीस शेपूचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे
हा सहाशे साठ शेपूचा बाजार भाव आहे शंभरांसाठी.
सहाशे साठ, सहाशे रहीम
सहाशे साठ शेपूचा बाजारभाव आहे शंभरसाठी.
सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा.
सातशे अकरा शेपूचा बाजारभाव आहे शंभरसाठी.
पंचवीस, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक अकरा, सातशे अकरा खैरे.
सातशे अकरा शेपूचा बाजारभाव आहे शंभरसाठी.
पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी तन्मयमुळे पाचशे
पाचशे ऐंशी मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
पाचशे ऐंशी तिकडे, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
सातशे एक मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस,
सातशे चाळीस मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे एक, सातशे एक अकरा, सातशे अकरा पंचवीस, सातशे पंचवीस तीस, सातशे तीस तिकडे, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे
सातशे साठ मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक पंचवीस, सातशे तीस, सातशे तीस चाळीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न,
सातशे एकावन्न मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, बल्ल करू, सातशे एकावन्न, सातशे
सातशे एकावन्न मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
सातशे पंचवीस मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, किरण
सातशे पंचवीस मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
पाचशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे पंचवीस, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा,
आठशे अकरा मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी,
सातशे नव्वद मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी. सातशे ऐंशी मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक,
सहाशे एक मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
पाचशे ऐंशी. हे मोंडा आहे का? टाका. पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस,
बाजारभाव आहे शंभरासाठी.
सातशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
सातशे पंचवीस मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
एक, सातशे
सातशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चला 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 किती? सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंच सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस,
सातशे चाळीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे सत्तर, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, मोठा पण आहे मोठा, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे
नव्वद, अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एकावन्न, आठशे साठ, आठशे नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक,
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकोणसाठ, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर, नऊशे ऐंशी, नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, नऊशे नव्वद, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक,
एक हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
चला चारशे एक, पाचशे एक, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे, सातशे, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे तीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, कोणी चाळीस वाले, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न,
सहाशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे. बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे. सातशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, तीस, चाळीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, इकडे आठशे एक, आठशे एक,
सातशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस,
आठशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, सातशे तीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ,
सातशे साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे
सातशे साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे शहाऐंशी, नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद,
सातशे शहाऐंशी.
सातशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
सातशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, साठ, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस.
सातशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. असं धना आहे.
बाराशे बारा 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 पंधराशे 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 बाबू जाधव.
पंधराशे एक धन्याचा बाजार झाला शंभरसाठी गावठी धना आहे.
चौदाशे एक, चौदा अकरा, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी.
चौदा ऐंशी धन्याचा बाजार झाला शंभरसाठी गावठी धना आहे.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक.
सातशे एक धन्याचा बाजार झाला शंभरसाठी अशोक धना आहे.
एक, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक.
सातशे एक धन्याचा बाजार झाला शंभरसाठी अशोक धना आहे.
सहाशे एकावन्न, सहाशे सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक.
बाजार झाला शंभरसाठी अशोक धना आहे.
सातशे सातशे अकरा, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे सत्तर.
सातशे सत्तर धनाचा बाजार झाला शंभरासाठी अशोक दादी धना आहे. सॉरी, गावठी धना आहे.
अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस.
सहाशे तीस शेपूचा बाजार झाला शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ.
सहाशे साठ धन्याचा बाजार झाला शंभर अशोक धना आहे.
सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद. करा.
सहाशे नव्वद धन्याचा बाजार झाला शंभरासाठी अशोक धना आहे.
एकावन्न, सातशे, आठशे, आठशे, आठशे अकरा, नऊशे, नऊशे, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे नव्वद, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक,
एक हजार एक धन्याचा बाजार झाला शंभर गावठी धना आहे.
एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार तीस, चाळीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, सत्तर, एक हजार सत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, बाबू जाधव.
एक हजार ऐंशी धन्याचा बाजार झाला शंभर गावठी धना आहे.
एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे नव्वद, सातशे सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद.
सातशे नव्वद धन्याचा बाजार झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
किरण पिंगळे.
सातशे नव्वद धन्याचा बाजार झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
पाचशे पंचावन्न, सहाशे सहासष्ट, सातशे, आठशे, आठशे अठ्ठ्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, नव्वद, आठशे नव्वद, नऊशे, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, सत्तर, अकरा सत्तर.
अकरा सत्तर धन्याचा बाजार झाला शंभरासाठी गावठी धना आहे.
आठशे, नऊशे, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, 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 एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला. शंभरसाठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. धना मेथी शेपूचे आज काय लिलाव झाले आहेत याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी आपला LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि मेहर ट्रेडिंग कंपनी हे आपलं इन्स्टा अकाउंट आहे. तर दोन्ही अकाउंट यूट्यूबचं सबस्क्राईब करा आणि इंस्टाचं फॉलो करा, कारण आपण जे धना मेथीचे शेपूचे बाजारभाव टाकत असतो ते दोन्ही अकाउंटला अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना दोन्ही अकाउंटवर ते पाहता यावा हा आपला उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले हे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत धना मेथी शेपू या भाज्यांचे लाईव्ह लिलाव आपण आपण प्रसारित करत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा चॅनल जो आहे यूट्यूबचा तो सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेलघंटीचं बटन आहे ते ऑन करा. ऑन करून शेजारी जे लाईकचं बटन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या अकाउंटला सबस्क्राईब करून आणि इन्स्टाच्या अकाउंटला फॉलो करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय बाजारभाव झाला आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव हा पंधराशे रुपये हा गावठी धान्याला झालेला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनी आपला गावठी धाना मार्केटला घेऊन या. तसेच आपलं मेहर ट्रेडिंग कंपनी या आडतदारांकडे तो विकायला ठेवा. तसेच मित्रांनो, आपलं मेहर ट्रेडिंग कंपनी या नावाने इन्स्टा अकाउंट पण आहे, तर त्या अकाउंटला त्या फॉलो करा, ते बी शेअर करा. तर मित्रांनो, आज मी धन्याचा बाजार तुम्हाला सांगितला. आज मेथीला बाजारभाव साधारण सहाशे रुपयापासून तर आठशे नऊशे रुपयापर्यंत मेथीला बाजारभाव झालेला आहे. शेपूला बाजारभाव पाचशेपासून ते आठशे रुपयापर्यंत झालेला आहे. तर कांदापातीला अकराशे ते बाराशेपर्यंत हा कांदापातीला बाजारभाव झालेला आहे. तर याप्रमाणे आज बाजारभाव झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपलं अकाउंट सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपलं मेहर ट्रेडिंग नावाने इन्स्टा अकाउंट आहे त्याला बी फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.